नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 4 डिसेंबर वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे दत्त जयंती. हे पर्व दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी साजरं केलं जातं. या मार्गशीर्ष पौर्णिमेची वेळ 4 डिसेंबरला सकाळी 8 वाजून 37 मिनिटांनी सुरू होईल आणि 5 डिसेंबरला पहाटे 4 वाजून 43 मिनिटांनी संपेल. दत्त जयंती हा विशेष दिवस आहे. सायंकाळी मृग नक्षत्रात भगवान दत्तांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. दत्तात्रय हे त्रिमूर्तीचे एक रूप मानले जातात, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. या दिवशी उपवास, दत्त मंदिरात जाऊन पूजा, दान आणि गुरुचरित्राचं वाचन केल्याने आपल्या जीवनातील तिन्ही देवतांची कृपा मिळते. दत्तात्रयांना 24 गुरु मानले जातं, त्यामुळे दत्त जयंतीला पूजा केली की गुरूंची कृपा मिळते. त्यामुळे व्यक्तीचा अहंकार नष्ट होतो आणि आत्मज्ञानाचा मार्ग खुला होतो. स्कंदपुराण आणि गुरुचरित्रात सांगितलं आहे की या दिवशी उपवास आणि जागरण केल्याने पूर्वजांचे सर्व पाप नष्ट होतात, तसेच ग्रहदोष, पितृदोष आणि संतान दोष हे सुद्धा दूर होतं. दत्त जयंतीच्या दिवशी व्रताला विशेष महत्त्व दिलं जातं. ज्यांना संतती मिळवायची आहे त्यांनी या दिवशी व्रत केलं तर संतान प्राप्ती होईल असं म्हटलं जातं. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे जो दत्तगुरूंना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी असलेला योग हा अत्यंत शुभ असतो. राजयोगाची स्थिती तयार होते आणि जोपर्यंत आपण या शुभ योगाचा वापर करतो तोपर्यंत ते उत्तम फळ देतो. दत्त जयंतीच्या दिवशी पृथ्वी तलावर दत्ततत्व 1000 पटीने कार्यरत असतं आणि त्यामुळे केलेले उपाय आपल्याला दुप्पट फळ देतात. या दिवशी स्नानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. अनेक लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात, पण जे लोक नदीवर जाऊ शकत नाही त्यांच्यासाठी एक सोपा उपाय आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये एक खास वस्तू टाकल्याने शत्रू नष्ट होतात, पितृदोष कमी होतो आणि कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या इच्छा पूर्ण होतात. आता तुम्हाला या वस्तूंची मी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्णपणे देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खूप महत्त्वाचा उपाय शेअर करणार आहे. हा उपाय तुम्हाला उद्या गुरुवारी सकाळी करायचा आहे. विशेष म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती, म्हणजे सकाळी लवकर उठून हा स्नान करण्याचा उपाय करा. ब्रह्ममुहूर्तावर देवी देवता स्नान करत असतात आणि त्या वेळेची सकारात्मक ऊर्जा खूप जास्त असते. त्यामुळे तुम्ही 4:30 वाजल्यापासून ते 6:30 वाजेपर्यंत स्नान केलं तर तुम्हाला त्याचा अधिक फायदा होईल. आता जर तुम्हाला वेळ मिळाला नाही तर तुम्ही दिवसभर कधीही स्नान करू शकता. फक्त या दिवशी तुम्हाला एक खास वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे.
या वस्तूचा उपयोग खूप महत्त्वाचा आहे. विशेषतः पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि दत्त जयंतीसारख्या पवित्र दिवशी हा उपाय तुम्ही जरूर करा. सर्वांनी म्हणजे घरातील लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हे स्नान करणं अत्यंत फायदेशीर आहे. कधी कधी खूप मेहनत करून सुद्धा आपली इच्छा पूर्ण होत नाही आणि आपली मेहनत यशस्वी होत नाही, तर त्या सर्व इच्छांचा कामांचं पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यामुळे तुमचं जीवन हे यशानं भरून जाईल आणि लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या कष्टाला भरभरून यश मिळेल आणि त्यासाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आणि पौर्णिमा या दिवशी लक्ष्मी देवीला समर्पित असते. जर तुम्हाला कधी आर्थिक अडचणी येत असतील, पैसा मिळवण्यामध्ये अडचणी येत असतील किंवा पैसा टिकत नसेल तर हा उपाय नक्कीच फायद्याचा ठरेल. ज्या वेळेस तुम्ही आंघोळ करत असता आणि तुम्ही बाहेर जाऊन काही नकारात्मकतेच्या जागी पोहोचता तेव्हा नकारात्मकता तुमच्यामध्ये प्रवेश करू शकते आणि घरात परत आल्यानंतर ती नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये सुद्धा तुमच्यासोबत प्रवेश करते. पण दत्त जयंती सारख्या दिवशी जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता नष्ट होईल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे की त्यांनी आपल्याला हा पवित्र दिवस दाखवला. त्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची पहिली वस्तू टाकायची आहे ती म्हणजे हळद. हळद ही दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहे, तसेच हळद ही लक्ष्मीला सुद्धा प्रिय आहे. म्हणून आपण हळद टाकून जर स्नान केलं तर देवी लक्ष्मी आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात. त्यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे गाईचं कच्चं दूध. या दिवशी गाईच्या कच्च्या दुधाला खूप जास्त महत्त्व आहे आणि म्हणून गाईचं एक चमचाभर कच्चं दूध तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक तुळशीपत्र हे सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. यासोबतच तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर चमचाभर गंगाजल हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यामुळे आपलं शरीर हे पवित्र आणि शुद्ध होतं. जर तुमच्या घरामध्ये गंगाजल नसेल तर तुम्ही जिथे कुठे पूजा साहित्याचं शॉप आहे तिथून तुम्ही गंगाजलची बॉटल आणायची आहे आणि ते गंगाजल तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि या चार वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. विधिवत आपल्या देवघरातल्या देवांची तुम्हाला पूजा अर्चा करून घ्यायची आहे. दत्तगुरूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती आवर्जून तुम्हाला पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यांना पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे.
तर तुम्हाला बघा या दिवशी व्रत देखील करायचं आहे. व्रताला खूप जास्त महत्त्व आहे. शक्य असेल तर आवर्जून तुम्ही व्रत करा. व्रताचा संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर 1 लोटा जल तुम्हाला घ्यायचं आहे आणि हे जल तुम्हाला स्वच्छ घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि एक तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. थोड्याशा पिवळ्या अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हा दिवा तिथे प्रज्वलित करा, हे जल त्या वृक्षाला अर्पण करा आणि या पिवळ्या अक्षदा तिथे तुम्हाला अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर या वृक्षाला 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. जेव्हा तुम्ही प्रत्येक प्रदक्षिणा मारता तेव्हा तुमच्या जीवनातील सर्व संकट अडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होतात. दत्तगुरूंचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होतो आणि प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या उजव्या हाताचा झाडाला स्पर्श करून त्या झाडाकडे बघायचं आहे आणि मनोमन तुमच्या मनातली इच्छा व्यक्त करायची आहे. करून बघा, 100% तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या आयुष्याचं सोनं होईल आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद हा तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. ज्या दिवशी तुम्ही फक्त या पद्धतीने स्नान करून दत्तगुरूंची पूजा केली, व्रत केलं आणि जर हा उपाय केला तर तुम्हाला संपूर्ण दत्त जयंतीचं शुभ फळ हे प्राप्त होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.